नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचं जियान कापूस वाण, मोठ्या बोंडाचं वाण. आज या ठिकाणी अं, आपले शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपण धरती कंपनीचं जियान कापसाविषयी आपण माहिती घेणार आहोत. माहिती घेत असताना सर्वप्रथम आपण शेतकऱ्याकडून परिचय घेऊया आणि वाणाविषयी आपण माहिती घेऊया की वाण लवकर येणार आहे का आणि मोठ्या बोंडाचा आहे का, वेचणीला सोपा आहे का. तर सर्वप्रथम आपण शेतकऱ्याकडून परिचय घेऊया. नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार. संजय लक्ष्मण सावंत,
संजय लक्ष्मण साळुंके. कोणतं गाव आहे आपला?
गोलडगाव.
गोलट गाव आहे. बरं, आता हा कोणतं वाण आहे?
जियान.
जियान. अं, आपला परिचय सांगा का.
गुलाम दस्तगीर अब्दुल सलाम पठाण, गाडे राहणार गाडे जळगाव.
गाडी जळगावचे.
गाडे जळगाव.
बरं, आपला परिचय सांगा.
इम्रान अहमद शेख,
हां, आपलं कोणतं गाव आहे?
गोलडगाव.
गोलट गाव आहे. बरं, तर आता तुम्ही जे वाण बघितलंय धरती कंपनीचं जियान वा- वाण, हा कसा वाटतो तुम्हाला वाण?
चांगलं आहे.
एकदम भारी वाटतं ना. पाय बुडापासून त्या लगे याच्या लोक पुरा पाच पाकळीचं कैरी बनेल हे.
हा, पाच पाकळीचं आहे, शेंड्यापर्यंत पाच पाकळीचं आहे.
हो.
पण असा वाण आहे का मार्केटमध्ये की तुम शेंड्यापर्यंत पाच, बुडापासून तर शेंड्यापर्यंत पाच पाकळीचं बोंड असावं?
नाही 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 नाही.
हं? आहे का मार्केटला?
नाही
तुम्ही काय का- काय सांगता काका, आहे का वाण?
नाही नाही चांगलं.
आणि चार जूनची लागवड आहे खरी तर. चार जून म्हणलं तर अं, आताच्या परिस्थितीत बोंड जवळपास किती पिकले असतील तुम्ही तुमच्यामध्ये?
पूर्ण पूर्ण
हे बघा ना, यंदा कमीत कमी समजा दीड दोन महिने दुष्काळ असून बी पाऊस नसल्यामुळं चांगल्या क्वालिटीची आली.
सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी रुपये.
सत्तर ऐंशी बोंड आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बघा या ठिकाणी बघू शकता कैऱ्या वगैरे बघू शकता. बघा एकदम चांगल्या कैऱ्या आहेत. या ठिकाणी पण बघू शकता, या ठिकाणी सुद्धा बघू शकता. बरं का- काका तुम्ही सांगा काय परिचय, तुम्ही क- काय सांगू इच्छिता? कसं आहे वाण? आडवा आडवा कसं आहे वाण वाटतो?
चांगलं वाण आहे, नंबर एक मार्केटमध्ये, म्हणजे नंबर एक वर आहे.
चांगलं वाण आहे. काय काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांना?
शेतकऱ्याला काय आहे, बियाण कापूस एकदम धरतीचं चांगलं आहे.
बरं, तुम्ही सांगा, चांगलं आहे का कापूस वाण?
हो, मग बडी आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
हे लावा म्हणलं असं धरते.
तुम्हाला आवडले का?
दोन पैसे उत्पन्न वाढेल, उत्पन्न वाढेल.
हो.
उत्पन्न वाढल. तर या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्याची प्रतिक्रिया ऐ- ऐकलेली आहे आणि आताच्या परिस्थितीत सत्तर ऐंशी कैऱ्या या ठिकाणी पिकलेल्या आहेत आणि लवकर येणारा वाण आहे. तर येणाऱ्या खरीप पिकामध्ये, खरीप अ, हंगामामध्ये आपण धरती कंपनीचे जियान कापूस वाण लावा आणि भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.